ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्या जवळच्या व्यक्तीपासून तुम्हाला समर्थन मिळू शकते जर तुम्ही त्याच्यासमोर आपले विचार व्यक्त केले तर. तुम्ही सर्व काही करू शकता, परंतु थोडे तरी काम इतर लोकांमध्ये विभाजन करा. लक्षात ठेवा, व्यर्थ बडबड टाळा, प्रयत्नांती परमेश्वर. मेष राशी रोमांस. तुमचा व तुमच्या जोडीदाराच्या दिनक्रमामुळे तुम्हाला कंटाळा आला आहे. जरी तुम्ही तासनतास काम करत असाल व घरात आई, वडील, मुले इत्यादी आहेत, तेव्हा तुम्ही एक फोन करून किंवा फूल नेऊन आपण आपले संबंध बळकट करू शकता. मेष राशी करिअर. आज तुम्हाला समूह उद्योगात सहभागी होण्याचा प्रस्ताव येईल. तसेच काही परिवाराकडूनही प्रस्ताव आल्यामुळे विचार करूनच निर्णय घ्या, कारण एकदा अशा व्यवसायात आल्यावर सोडण्याचा कोणताच मार्ग उरत नाही. मेष राशी फायनान्स. आर्थिक लाभ मिळेल. आज आर्थिक धोरणांवर चर्चा करून दीर्घकालीन ताळेबंद विकसित करा. परदेशी संस्था किंवा व्यक्तींशी असलेल्या संपर्कातून फायदा मिळेल असे संकेत ग्रहदशेतून मिळत आहेत. आर्थिक उद्दिष्टांचा पाठपुरावा करा. आज उचललेल्या पावलांचा भविष्यात फायदा होईल. मेष राशी हेल्थ. सध्या जाणवलेल्या तुमच्या आरोग्य व्याधीसाठी तुम्हाला सल्ला हवा आहे. घरातील विश्वासू व्यक्ती, मित्र किंवा डॉक्टर यांचा सल्ला महत्त्वाचा असेल, त्याने समस्या सुटतील. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण शांतीपूर्वक घरी भांडणे सोडवण्याचा प्रयत्न कराल. जर आज तुमच्या व घरच्यात वाद झाले तर तुम्ही आज त्यांच्यामध्ये सापडाल. आज तुम्हास लहान होण्याने वाद टाळू शकेल, त्याने लवकरच सगळे ठीक होईल. वृषभ राशी रोमांस. जोडप्याला एकमेकांकडून स्थिरता व समाधान मिळेल. या वेळेचा आनंद घ्या. संध्याकाळी जोडीदाराबरोबर बाहेर अवश्य जा. वृषभ राशी करिअर. आज तुम्ही कार्यस्थळावर काही प्रतिभावान व पारंपरिक विचारातून समस्या सोडवाल. काही अतार्किक निर्णय घेतल्याचाही फायदा होतो हे कळेल. त्यामुळे तुमच्या समस्यांवर उत्तरे मिळतील व काम हलके होईल. वृषभ राशी फायनान्स. आपली सध्याची परिस्थिती परत चांगली करण्यासाठी कोणत्याही हुशार आर्थिक मार्गदर्शन करणाऱ्यांकडून मार्गदर्शन घ्या. आपल्या खर्चाच्या भरपाईसाठी वेगवेगळ्या बजेट करून थोडे थोडे पैसे साठवा आणि त्यासाठी आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. वृषभ राशी हेल्थ. आज वैद्याकडे जाऊन चेकअप करणे जरुरी आहे. याने समस्या लहान असताना सोडवता येतील, त्याने पुन्हा त्रास होणार नाही. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. असे काही बोलू नका ज्याने त्यांना त्रास होईल. जर तुम्ही शांत राहिल्यास आपले नाते मजबूत करू शकता. आज तुम्ही गप्पा करताना सुद्धा विचार करून बोला. कोणाशी तुम्ही काय बोलता त्याकडे जरूर लक्ष द्या. मिथुन राशी रोमांस. प्रेमाच्या दुनियेत जपून पुढे जा. कोणी तुम्हाला ब्लॅकमेल करू शकते. काही दिवसांपूर्वी तुमचा कोणी विश्वासघात केला असेल तर त्या व्यक्तीबद्दल पुन्हा विचार करा. अशी व्यक्ती जो काही प्रस्ताव देईल त्याच्या खरेपणाबद्दल गांभीर्याने विचार करा.
आज बचावात्मक पवित्रा स्वीकारा. मिथुन राशी करिअर. तुम्ही ज्या प्रकल्पावर काम करीत आहात तो योग्य गतीने होत नसल्याची जाणीव आज होईल, परंतु तो प्रकल्प पुढे वेग घेईल. तुम्ही त्यासाठी थोडे अधिक प्रयत्न करा. मिथुन राशी फायनान्स. चॅरिटेबल संस्थांना आज भरपूर दान मिळण्याची शक्यता आहे. ह्यांना कोणत्या तरी नव्या प्रकल्पासाठी दान मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही समाजसेवेसाठी आपली कष्टाने मिळालेली नोकरी सोडण्याचा विचार करत होतात तर ती नोकरी सोडून द्या. मिथुन राशी हेल्थ. त्वचेसंबंधी विकार दूर करण्यात तुम्हाला यश मिळेल. ते परत येऊ नयेत म्हणून प्रतिबंधात्मक उपाय चालू ठेवा. सूर्यप्रकाशात जाणे टाळा, त्याने तुम्हाला सध्या त्रास होऊ शकतो. त्वचेस हानिकारक अन्न टाळा, नाहीतर लगेच तुम्हाला त्याचा त्रास होईल. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज प्रेरणा ही तुमच्यातील मूलमंत्र असेल. लोक ज्यांना असंभव मानतात त्या करण्यास तुम्ही स्वतःला भाग पाडाल. सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपल्या लक्ष्याकडे वाटचाल करा. आपले मित्र तुमच्यातील दृढ निश्चय पाहून तुमच्यापासून खूप प्रभावित होतील. कर्क राशी रोमांस. तुमच्या सुंदरतेमुळे तुमच्याकडे कोणी आकर्षित होईल, पण तुम्हाला कदाचित त्याला योग्य प्रतिसाद देता येणार नाही. पुढचे पाऊल टाकण्यापूर्वी थोडे मागे येऊन तुम्हाला या संबंधातून नेमके काय हवे आहे याचा थोडा विचार करायला हवा. याबद्दल तुमचे विचार स्पष्ट नसतील तर अडचणींची परिस्थिती योग्यपणे हाताळता येणार नाही. कर्क राशी करिअर. विद्यार्थ्यांना, विशेषतः अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना परदेशातून काही चांगल्या बातम्या येतील. जर आपण शिक्षण पूर्ण केले असेल तर परदेशातून कामासंबंधी काही चांगले प्रस्ताव येतील. त्यांचा गांभीर्याने विचार करा, त्यातून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. कर्क राशी फायनान्स. व्यावसायिक असाल किंवा एखाद्या संस्थेशी जोडलेले असाल तर आज तुमचे उत्पन्न जरूर वाढेल. कामाच्या निमित्ताने प्रवासाला जाणार असाल तर आजचा पूर्ण दिवस प्रवासातच जाईल. प्रवासाच्या व्यवसायात असाल तर आज भरपूर उत्पन्न मिळेल. कर्क राशी हेल्थ. आज जरी तुमच्याकडे पाहून इतर लोकांना तुम्ही शांत वाटत असलात तरीही तुमच्या मनात उथळपुथळ चालू असल्याचे तुम्हाला जाणवेल. तणाव वाढतच असल्याने तुम्ही आपल्या मित्रपरिवाराबरोबर थोडा वेळ व्यतीत करावा. थोड्याच कालावधीनंतर तुम्ही पुन्हा पूर्ववत व्हाल. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला साता समुद्रापलीकडून आनंदाची बातमी मिळू शकते. ही बातमी तुम्हाला तुमच्या परदेशात राहणाऱ्या मित्र किंवा नातेवाईक आपणास देईल. तुम्ही त्यांच्या फोन किंवा ईमेलची वाट पाहावी, कारण ती तुमच्या दृष्टीने महत्त्वाची असेल. याचा उपयोग तुमच्या नातलगांशी संबंध मजबूत करण्यासाठी करा. जर त्यापैकी तुम्हाला परदेशात येण्याचे आमंत्रण दिले तर जरूर त्याचा विचार करा. सिंह राशी रोमांस.
आपला जीवनसाथी आपल्यावर खुश न राहिल्यामुळे त्याचे आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे, याकडे आपण ताबडतोब लक्ष द्या. सिंह राशी करिअर. आज विरोधकांचा त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा कामावर अधिक लक्ष द्या. चिंता करू नका, तुमच्या अंतर्गत क्षमतेमुळे तुम्ही त्यातून बाहेर पडाल. सिंह राशी फायनान्स. आज एका हाताने पैसे येतील आणि दुसऱ्या हाताने जातील. खर्चावर नियंत्रण ठेवा. जेवढा खर्च झाला तेवढे मिळाले तरीही आज पुष्कळ झाले. सिंह राशी हेल्थ. तणाव वाढून ऊर्जा कमी होत आहे हे तुम्हाला जाणवेल. नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी तुम्ही प्रतिबंधात्मक पावले उचला. डोके थंड ठेवून तुम्ही तणाव कमी करा. थोडीशी विश्रांती व योगा यासाठी योग्य पावले उचला, त्याने फायदाच होईल ना. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण घरातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न कराल. दुसरे लोक निर्णयासाठी कुशलता व योग्यतेचा वापर करतील. सगळे काही तुमच्यावर अवलंबून असल्याने तुम्हाला जरा विचित्र वाटेल, तरीसुद्धा तुम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या या सहायतेला बाकीचे लोक आभारी राहतील. कन्या राशी रोमांस. तुम्ही अविवाहित असाल तर आज तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसण्याची शक्यता आहे. आज तुमच्या आवडत्या मित्र व मैत्रिणीकडून तुम्हाला मागणी येऊ शकते. लगेच उत्तर देऊ नका. थोडा वेळ गांभीर्याने विचार करा. शेवटी तुम्ही योग्यच निर्णय कराल. कन्या राशी करिअर. तुमच्या महत्त्वपूर्ण प्रकल्पात अडथळे येतील, त्यामुळे तुम्ही तणावाखाली याल. पण तुमचे काम व प्रयत्न प्रामाणिक आहेत, त्यामुळे कार्य करत राहा, धैर्य हरू नका. कन्या राशी फायनान्स. आर्थिक विषयामध्ये तुम्ही मोठा निर्णय घ्याल. बरोबर आणि योग्य निर्णय तुम्हाला इतरांच्या पुढे घेऊन जाईल. आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला काळजीपूर्वक ऐका व त्यावर अंमल करा. जर आपण शेअर बाजारामध्ये पैसे लावण्याचा विचार करत असाल तर हे काम सुरू करण्यासाठी हा चांगला दिवस आहे. जास्त पैसे लावण्याआधी बाजाराला नीट समजून घ्या. कन्या राशी हेल्थ. आज तुमच्या आरोग्याच्या काही समस्या सतावतील. मिठाई खाणे टाळा. आरोग्याची काळजी घेणे हाच तुमच्या तक्रारींवर खात्रीशीर उपाय आहे. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्रांकडून भेट मिळू शकते. ही अशी वस्तू असेल की ज्यास तुम्ही बऱ्याच दिवसांपासून विकत घेण्याची इच्छा करत होतात. ह्यासाठी तुम्ही मित्रांचे आभार व्यक्त करा व तुम्हीही त्यांना अशीच भेटवस्तू देण्याबाबत विचार करू शकता. त्याने तुमची मैत्री आणखी मजबूत होईल. आज आपण आपल्या मित्रांबरोबर खूप मजा लुटाल. आजचा दिवस खूप मौजमस्ती करण्याचा आहे. तूळ राशी रोमांस. आज आपण जोडीदाराबरोबर वेळ घालवाल आणि मागील काही कठीण काळापासून सुटका मिळवाल. हीच योग्य वेळ आपल्या जोडीदाराला प्रेम देण्याचा आणि घेण्याचा आहे. तूळ राशी करिअर. आज तुम्हाला कामात यश मिळण्याची शक्यता आहे. आज पदोन्नती मिळणार नाही, पण प्रसिद्धी मात्र होईल. तूळ राशी फायनान्स.
आपण आजकाल पैसे कमवण्याचे मार्ग शोधत आहात आणि चांगल्या नोकरीचीही बातमी मिळणार आहे. आपल्यात खूप ऊर्जा आहे. संयम ठेवा, याचा तुम्हाला फायदा मिळणार आहे. याची इच्छा पूर्ण करण्यासाठी संधीचा फायदा घ्या. तूळ राशी हेल्थ. आज स्वतः व घरातील व्यक्तींना डॉक्टराकडे चेकअपला न्या. त्याने जर दंतविषयक समस्या असतील तर त्या सुटतील. सध्या थंडीत काळजी घ्या. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही स्वतःला व्याकुळतेपासून वाचवण्यासाठी दुसऱ्याने सांगितलेल्या गोष्टींची सत्यता पारखून पहा. विनाकारण काही अफवांवर विश्वास विश्वास न ठेवता निर्णय घेऊ नका. लक्षात ठेवा की तुम्ही योग्य सूचना पाळत आहात. वृश्चिक राशी रोमांस. आज तुम्ही विवाहबाह्य संबंधाच्या गोत्यात अडकू शकता. अशा मोहापासून तुम्ही दूर राहिलेलेच बरे. अशी काही कृती करण्यापूर्वी दोनदा विचार करा. ही कृती तुम्हाला फक्त त्रास आणि हृदयविकाराचा झटकाच देऊ शकते. वृश्चिक राशी करिअर. आज तुम्ही आजवरच्या प्रवासाचा विचार करून भविष्याच्या योजना बनवण्याचा प्रयत्न कराल. अशा गोष्टीतूनच तुम्हाला प्रेरणा मिळू शकेल. वृश्चिक राशी फायनान्स. आज उत्पन्नापेक्षा खर्चच जास्त होईल. अनावश्यक खरेदी टाळा. वृश्चिक राशी हेल्थ. आज आपल्या जोडीदाराची तब्येतीची काळजी लागून राहील. काळजी करू नका, त्यांची तब्येत छान आहे. फक्त मोकळी हवा व डॉक्टरांच्या भेटीची गरज आहे. त्यांच्याबरोबर घालवलेला वेळ त्यांच्या मूडमध्ये योग्य बदल करून त्यांचा मूड चांगला करेल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. तुमच्यातील साहस व तेज तुम्हाला इतर लोकांपेक्षा फार दूर घेऊन जाईल. आपली तीव्र बुद्धी व चांगली संभाषण कला लक्ष्यप्राप्ती करण्यास आपली मदत करेल. आपल्या सगळ्या योग्यतेचा उपयोग आपल्या व्यक्तिगत व व्यावसायिक व्यावसायिक यश यांना पुढे नेण्यासाठी करा. धनुराशी रोमांस. आज जोडीदाराला भेटण्यासाठी प्रवासाला निघाल किंवा दोघेही सोबतच फिरायला जाल. मित्र आणि परिवाराच्या व्यतिरिक्त एकमेकांबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. यावेळी तुम्हाला तुमच्या पहिल्या भेटीची आठवण होईल. आजची संध्याकाळ उत्साहाने एकमेकांसाठी व्यतीत करा. धनुराशी करिअर. विमानसेवेतील व्यक्तींसाठी आजचा दिवस उत्तम आहे. अनेक जुने अनपेक्षित प्रस्ताव समोर येतील, पण घाईने निवड करण्यापेक्षा योग्य विचार करून निर्णय घ्या. धनुराशी फायनान्स. बऱ्याच मेहनतीनंतर आज तुम्हाला पैसे मिळतील. झटपट फायदा मिळवण्यापेक्षा हे पैसे सुरक्षित ठिकाणी गुंतवा. धनुराशी हेल्थ. दिवसभर कंटाळा राहील. जरा जास्त ताण घेऊ नका. थोडासा आराम घ्या. जरा वेळ घरी जा व आराम घ्या. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आज जीवनाप्रती तुमचा दृष्टिकोन खूपच सकारात्मक आहे असे वाटेल.
तो मग आपला परिवार, काम किंवा प्रेमाशी संबंधित असेल. आज तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करीत चांगल्या मूडमध्ये राहाल. याने दुसरे लोक तुमच्यामुळे प्रभावित होतील. आपल्या सकारात्मकतेचा वापर आपण आपल्या व दुसऱ्यांच्या जीवनात प्रकाश पसरवण्यासाठी करा. मकर राशी रोमांस. आज जोडीदाराने योग्य वेळ न दिल्याच्या भावनेमुळे आपण स्वतःला दयनीय समजाल. खरं तर तुमच्या जोडीदाराकडे कामकाजामुळे कमी वेळ आहे. या वेळेचा सकारात्मकदृष्ट्या उपयोग करा. मकर राशी करिअर. आज कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण राहील. तुमच्या समर्पकतेनुसार आज फळ मिळेल. विश्वास गमावू नका. तुमच्या लक्ष्याकडे वाटचाल करताना तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. मकर राशी फायनान्स. आपल्या गुंतवणुकीबद्दल सावधगिरी बाळगा. या काळात कुठेही मोठी गुंतवणूक करू नका. आपल्या बुद्धीचा उपयोग करून कोणत्या दुसऱ्या व्यवसायात गुंतवणूक करता येत आहे का ते पहा. मकर राशी हेल्थ. तुमची तब्येत उत्तम राहू शकते. नियमित व्यायाम चालू ठेवा. सकस आहार, योग्य जेवण, सुधारित जीवन पद्धती याप्रमाणे चालू ठेवा. त्याने आरोग्य चांगले राहील, नाहीतर आरोग्यावर परिणाम होऊन तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपली रोजची दिनचर्या बदलून जाईल. संभवतः आपण लग्न समारंभामुळे त्यात तुम्ही खूप मजा करा व ज्या नातेवाईकांशी भेटू शकत नाही त्यांची गाठसुद्धा पडेल. कुंभ राशी रोमांस. आज जोडीदाराबरोबर कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही त्यांचे बोलणे व्यवस्थित ऐकून घेतले तर नात्यांमध्ये मजबूती येईल. कुंभ राशी करिअर. असे विद्यार्थी जे आपल्या परीक्षेसाठी खूप कष्ट घेत आहेत त्यांना असे जाणवेल की अजून खूप कष्ट घ्यावे लागतील. तुम्हाला जाणवेल की आपल्या आईबाबांकडून थोडासा उत्साहवर्धन पाहिजे. यामुळे तुम्ही तुमच्या अभ्यासावर चांगले लक्ष द्याल. कुंभ राशी फायनान्स. आज परदेशातून आर्थिक लाभ होईल. परदेशी गुंतवणूक केली असेल किंवा परदेशातून आर्थिक मदत अपेक्षित असेल तर आपली अपेक्षा पूर्ण होईल. ग्रहदशा चांगली असल्याने सकारात्मक वागा. कुंभ राशी हेल्थ. विनाकारण चिंता करण्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. अति उतावीळपणा आरोग्यासाठी योग्य नव्हे, म्हणून तब्येतीची काळजी न करता योग्य जागी तुम्ही ऊर्जा लावून ऊर्जा बचत करा. उत्तम आरोग्याचे तुम्हाला फायदा घेता येतील. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही अध्यात्माकडे झुकाल व ईश्वराशी असलेले नाते ओळखण्याचा प्रयत्न कराल. याने तुमच्या लक्षात येण्यास मदत होईल की जे चालले आहे ते कोणासाठी चालले आहे व त्याने आपण आपले जीवन कसे चांगले करू शकतो. मीन राशी रोमांस. आज मागील काही काळापासून चालत असलेल्या समस्यांपासून सुटका होईल. तुम्ही शांतीने भूतकाळ आणि भविष्याबद्दल विचार कराल. आपल्यावर जास्त दबाव घेण्याची आवश्यकता नाही. मीन राशी करिअर. बँकिंग क्षेत्रातल्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ आहे. अतिरिक्त जबाबदारी आणि पदभारामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल.
तुम्हाला तुमच्या कामात शाबासकी मिळेल. या सर्व सकारात्मक गोष्टींचा फायदा आपले भविष्य बनवण्यासाठी केले गेले पाहिजे. मीन राशी फायनान्स. व्यवसायात असाल तर आज तुम्हाला सुखद धक्का बसेल. पदोन्नतीची वाट पाहत असाल तर आज कदाचित ती अपेक्षा पूर्ण होईल. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. या पदोन्नतीमुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. मीन राशी हेल्थ. जसा जसा दिवस चढत जाईल त्याप्रमाणे तुम्हाला तब्येतीची काळजी वाढत जाईल. त्यामुळे वैद्याचा सल्ला घ्या. अन्यथा काळजी करण्याचे काही कारण नाही, कारण तब्येत उत्तम आहे. फक्त योग्य झोप घ्या.